नमस्कार सर्वांना मित्रांनो, आजचा व्हिडिओ यासाठी असणार आहे की सरकार, महाराष्ट्र शासन जे आहे ते आपल्याला बऱ्यापैकी योजना ह्या ऑनलाईन स्वरूपात आपल्याला प्रोव्हाइड करतं किंवा देतं आपल्याला. त्यामध्ये कोणतंही कागदपत्र, आता याच्या अगोदर आपण काय करायचो की तहसीलला आपल्याला तहसील कार्यालयात उत्पन्नाचा दाखला काढायचा तर आपल्याला तहसील कार्यालयात जावं लागायचं, तिथे अर्ज करायचा वगैरे, तर सर्व गोष्टी असायच्या. पण आता काय आहे की आपण एखाद्या CSC सेंटरवरती किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर जे असेल ऑनलाईनचं, तर तिथे जाऊन आपण तो उत्पन्नाचा दाखला असू द्या किंवा जे पण आपल्याला डॉक्युमेंट्स लागतात ते आपण काढतो. त्या व्यतिरिक्त आत्तापर्यंत मित्रांनो वेगवेगळे पोर्टल आहेत आपल्या महाराष्ट्र शासनाचे, ज्यावरती आपण प्रत्येक म्हणजे प्रत्येक नाही बोलू शकत सध्या तरी, एक 70 ते 80% डॉक्युमेंट्स जे आहेत ते आपण काय करतो, ऑनलाईनच काढतो. आपल्याला कुठे जायची गरज नाही पडत, ऑफिसला कोणत्या व्हिजिट द्यायची गरज पडत नाही. मग त्यासाठीच आता सरकारने एक निर्णय घेतलेला आहे. आता जे 60 ते 70% आहे मित्रांनो, ते 99% जे सरकारी कामे असणार आहेत, सरकारी सेवा असणार आहेत, हे आपल्याला भेटणार आहेत मोबाईलवरती किंवा ऑनलाईन बोलू शकतो आपण. कुठे आपल्याला व्हिजिट द्यायची गरज नाही, ऑफिसला जायची गरज नाही आहे. त्यासाठी नवीन ज्या मेथड असतील, प्रोसेस असतील, ते महाराष्ट्र शासनाने एक धोरणामध्ये आखलेले आहेत. त्या व्यतिरिक्त आत्तापर्यंत आपल्याला खूप साऱ्या जे पोर्टल आहेत, ज्याच्या अगोदर मी व्हिडिओ टाकला होता की पूर्ण महाराष्ट्र शासनाची माहिती ही आपल्याला या वेबसाईटवरती कळेल. तर खूप सारे वेबसाईट्स आहेत, त्यावरती आपल्याला ऑनलाईन आपण अर्ज करून आपल्याला प्रत्येक डॉक्युमेंट्स हे ऑनलाईन मिळतं, त्यामध्ये ऑफिसला जायची गरज पडत नाही. आता त्यामध्ये बघा 969 सेवा अशा आहेत जे की 969 सेवा टोटल महाराष्ट्र शासनाच्या आहेत. त्यामध्ये आपल्याला 536 सेवा ह्या आपले सरकार पोर्टलवरती टाकलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही 536 प्रकारचे वेगवेगळे डॉक्युमेंट्स असू दे किंवा वेगवेगळ्या स्कीम्स असू द्या, तर या सगळ्यांचा परवाने किंवा स्कीम असतील तर याचा वापर तुम्ही आपले सरकार पोर्टल वापर करून घेऊ शकता, बरोबर. त्या व्यतिरिक्त 90 सेवा अशा आहेत जे की जे जे डिपार्टमेंट असतील, वेगवेगळे विभाग असतील, त्या विभागामार्फत आपल्याला ते दिले जातात. त्यांच्या स्वतःच्या विभागाच्या वेबसाईटवरती हे 90 डॉक्युमेंट्स किंवा 90 सेवा आपल्याला भेटतात. आता उरल्यात किती, 343. तर 343 ह्या ज्या सेवा आहेत हे आहेत ऑफलाईन सेवा. म्हणजेच ह्या ज्या उरलेल्या सेवा आहेत या सगळ्याच सेवा आपले सरकार पोर्टलवरती येतील याची खबरदारी आता सरकार घेणार आहे. आणि या पुढच्या 2-3 महिन्यामध्ये आपल्याला त्या सर्व सेवा ह्या काय कुठे मिळणार आहेत, ऑनलाईनवरतीच मिळणार आहेत. आता या व्हिडिओमधून तुम्हाला मी काही मोजक्या सेवा सांगतो ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे ऑनलाईन कामे आपण करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं आहे शेतकऱ्यांसाठी महाडीबीटी योजना.
त्यानंतर 2 नंबरचा आहे विद्यार्थ्यांसाठी महाडीबीटी, स्टुडंटसाठी महाडीबीटी योजना असते मित्रांनो. त्यानंतर आहे जसं की आता आपण हे सोलरचे अर्ज वगैरे करतो, तर सोलरमध्ये सुद्धा आपल्याला कुठे ऑफलाईन अर्ज भरायची गरज नाहीये. आपण सोलरमध्ये सुद्धा काय करतोय, ऑनलाईन अर्ज भरून घेतोय. त्यानंतर मित्रांनो आपल्या ह्या झाल्या 3. त्यानंतर आपल्याला वेगवेगळे महामंडळ आहेत, महामंडळाच्या ज्या योजना असतील किंवा सेवा असतील तर त्यासुद्धा आपल्याला ऑनलाईन भेटत आहे. त्यानंतर आपण सातबारे काढतो, म्हणजे जमिनीविषयक जे पण कागदपत्रे असतील बऱ्यापैकी आपल्याला सातबारा आठ असू द्या, त्यानंतर फेरफार असू द्या, या सर्व कुठे भेटतंय आपल्याला, त्या एका वेबसाईटवरती भेटतंय. त्यानंतर आपल्याला अनुदानाची KYC करायची, तिथे सुद्धा आपल्याला ऑफलाईन पद्धतीने नाही आहे. अनुदानाची KYC सुद्धा आपण काय करतोय, ऑनलाईन पद्धतीने करतोय. तर अशा खूप साऱ्या सुविधा आहेत ज्या की ऑनलाईन आहेत सध्या, पण इथून पुढे 99% सेवा ज्या आहेत सरकारच्या ते असणार आहेत ऑनलाईन मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ फक्त एवढ्याच खबरदारीसाठी होता की 99% सेवा ऑनलाईन होणार आहेत, म्हणजे सर्वांसाठी हा एक फायदाच आहे. यामध्ये तुम्हाला जे चकरा माराव्या लागत होत्या त्या चकरा मारायची गरज आता पडणार नाहीये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्या लाडक्या बहिणी व्हिडिओ पाहताय त्यांच्यासाठी सुद्धा 26 जानेवारीच्या अगोदर हा जो येणारा हप्ता आहे लाडक्या बहिणीचा, तो हप्ता मिळणार आहे. तर त्यांच्यासाठी सुद्धा खुशखबर आहे, 26 जानेवारीच्या अगोदर आपल्याला तो हप्ता मिळणार आहे. धन्यवाद सर्वांना.